तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, मेहंदी लागलेली आहे भाऊच्या हाताला वहिनीच्या नावाची.
नाही माहिती.
आणि हे भाऊ हसतोय बघा, किती गुदगुद्या होत्या आतून भाऊला आमच्या, आणि हसतोय.
लागली भाई, मेहंदी लागली. लागली मेहंदी लागली. पडली विकेट, पडली विकेट पडली. मेहंदी लागली, विकेट पडली.
विकेट पडली भाऊची. चालू तर नमस्ला तर मग
अरे तुझं ते डायलॉग आई माय.
तर नमस्कार आई लोक, ताई लोक, भाई लोक.
हा
आम्ही आता निघालोय आमच्या ललू भाऊच्या engegmentला. आणि मी त्या दिवशी जसं बोललो की आमचा ग्रुपला पहिला हादरा, पहिला झटका बसला, तर मग पहिली अवदसा. पण काय बोलतात, आता भरपूर उशीर झाला आहे, 5:30चा टाईम होता आणि आम्हाला इथेच 6, 6:15 वाजले. आदित्यने खूप टाइमपास केला कपडे आणि गिफ्ट पॅक करण्यामध्ये आकाशने लय टाइमपास केला आणि कल्पेने गाडी आणायला टाइमपास केला.
हा
मी फक्त रेडी होतो एकटा. नाही, तुम्ही आम्हाला बघू शकता सगळ्यांना, आदित्य एकदम भिकाऱ्यासारखा तयार झालाय. त्याला बोललो मी कपडे चांगले घाल, चांगले घाल, बट तो काय ऐकला नाही. त्याने हे असंच ते आम्ही एक ते सेल्समॅनवाल्यांचे कपडे नसतात का आपल्या याच्यामध्ये विजय सेल्समध्ये, हा इबिजर्स टाईप कपडे याने घातलेत.
कोण कोण इबिजर्स?
आणि आकाशने तर एकदम प्रीमियम कपडे घातलेत.
हा या
हा, त्याला कोणी गिफ्ट दिलेत काय माहिती कुठल्या पोरीने. आणि कल्पेश तर एकदम छावा बनून चाललाय, त्याचा तर नेहमीच तुम्हाला माहिती आहे गेटअप कसा असतो. तर मी पण ट्राय केलंय जुने कपडे घालून चांगलं दिसायचं. ते बहिणी आम्हाला जे हरवलेली जत्रेन ओलीच्या ते आम्हाला भेटले ना, आमच्या बाचीशी पण भेटले ना. आम्ही आता नवरदेवाची वाट बघताव.
नवरदेव गेलेत कपडे बदलायला.
हे मामूस लोक असेच आहे, अवकाली भेटल्यामध्ये त्यांना खालीच भेटणार आहे. तर मित्रांनो इथे आम्ही पोचल्याव, ना नवऱ्याचा पत्ता ना नवरीचा पत्ता. 5:30चा sakharpuda होता, पण काय बघू शकता तुम्ही लोक वैतागली अक्षरशः. हा तो थंडा थंडा पिऊन पिऊन. आता बघू आमचे भाई लोक बघा कसं चर्चा चालू आहे. ही आमची सुचिताताई जुडवा पोरींबर बसले इथं ना. बघू आता नवरा कावा येतं, नवरी कावा येतं. भटजी एकदम द्यावी डिस्को आणले, काही बी बोला तुम्ही पोरा.
स्टँडअप कॉमेडी करतोय भटजी.
हा भटजी पण स्टँडअप कॉमेडी करते.
भटजीला अरे अरे
आला आला नवरदेव आला, नवरदेव आला.
अच्छा अच्छा, अशा प्रकारे नवरदेवाची एंट्री झालेली आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे लाईटीने काशी घातलेली आहे. आणि
हळदी कुंकू व्हायचं. हरिद्राम कुंकुमम काम कामायला सौभाग्यदानी यथोस्थान वैशामी. दोघांनी एक एक फुल.
लय मोठा जोक झाला मित्रांनो. आदित्य बोलला वहिनी बघते, ललित बोलतो तुझ्याकडे का माझ्याकडे. आता sakharpuda आहे कोणाचा, काय बोलायचं माणसाला. आणि अशा प्रकारे वीज देवता आमच्यावर नाराज झालेली, जी आता परत प्रसन्न होऊन आली आहे आणि भटजी बाबा परत सुरू झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि पब्लिकला पण जरा आता जीवात जीव आलाय आणि पब्लिक पण वाढत चालली आहे.
झाले असतील तर पुढचा. गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, श्रीधराय नमः.
आलेल्या सर्व पाहुण्यांना जेवणाची सोय करा.
इकडे नाही बघितलं, इकडे बघ.
जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नये.
भरपूर वजन आहे रे यार, खूप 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 जास्त वजन आहे, खूप खूप मोठं सरप्राईज आहे ललित आणि दुर्गा वहिनीसाठी.
हा ना, खूप जास्त वजन आहे. जड आहे, जड.
आणि एवढं जड आहे की सांगून फायदा नाही, म्हणजे खूप जास्त जड आहे, आम्हाला उचलायला पण जमत नाही, एवढं जड आहे.
ये माग, ये माग. लोकांना याच्या बाजूला होते. TV TV. दोन खुर्च्या
तर अशा प्रकारे आमच्या ग्रुपला उतरती कळा लागलेली आहे आणि ललित दादाचा आज sakharpuda झालेला आहे.
झालेला आहे.
आणि आम्हाला खूप दुःख होतं की, म्हणजे खुशी या गोष्टीची आहे की ललित दादा एक नवीन सुरुवात करणार, आणि दुःख या गोष्टीचं होतं की ललित दादा आता काय बोलतात
अदृश्य होत जाईल.
परका होणार का?
आमच्या इथून कमी कमी आता अदृश्य, आकाश बोलतोय तसं अदृश्य होत जाईल आम्हाला असं वाटतंय.
परका होईल, परका.
आणि असं वाटतंय की नाही का एक आता आमच्यापासून दूर जाणार तर परकीपणाची फिलिंग आम्हाला येईल असं वाटतंय. कारण आम्ही इथे वहिनीला बाजूला करून आम्ही काय बोलतात फोटो पण काढला, पण आम्हाला भीती वाटायला लागली तेव्हाच की वहिनीला काय बोलू काय नको.
फोटो पण काढलाय. म्हणजे ललित आता सासरी चालला असं तुला बोलायचंय का?
हा, वहिनी सासरी येणार आहे असं नाही तर ललित सासरी जाणार असं वाटायला लागले आता. आणि काय बोलतात खूप गोष्टी आम्ही बिफोर काय बोलतात 5-6 वर्ष आम्ही मागचे खूप एन्जॉय केली, मजा केली. पण आता ललित दादांची नवीन जर्नी सुरू होणार तर आम्हाला थोडं असं वाटतं की एक मेंबर कमी झाला आमचा. पण बघू, let see. वहिनी जरा दुःख पण आहे, खंत खंत दुःख नाही, खंत खंत आहे की ललित दादा थोडा आता आमच्यामध्ये कमी असेल.
आम्हाला आनंद पण आहे आणि थोडस कुठेतरी खंत, खंत, दुःख नाही बोलू शकत, खंत. आपण नक्कीच याच्यावर एक पॉडकास्ट बनवूया,
नक्कीच नक्कीच
ललित आणि वहिनीला घेऊन.
ललितचं लग्न.
ललितचं लग्न.
समोरून घे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे प्रेम लव बर्डलाही लाजवेल असं प्रेम आहे. बघू शकता मी एवढं जोरदार गोष्टी बोलतोय तरी पण त्यांचं लक्ष नाही आमच्याकडे, म्हणजे तुम्ही विचार करू शकता. ललित दादाला आम्हाला वाटलेलं की लाजेल थोडासा, पण तो आम्हालाही लाजवतोय. अशा गोष्टी आज आम्ही बघतोय आणि एन्जॉय करतोय तो वहिनीसोबत. दोघांना अशी
आणि एक भरवताना हा भाई, हा तो नाही. समोर नाही, समोर घे, समोर घे. Angle angle angle.
हा हा घे ना घे ना.
Don't disturb.
काय ते प्रेम, काय ते प्रेम, बापरे. लव बर्डलाही लाजवेल असं प्रेम आहे. कविता कविता
कविता कविता.
आई समोर ये.
काय बाजूला बरोबर आहे. थोडा अडकलो बिडकलो तरी त्यांचं हे करा का आपल्याला.
वा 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 वा, क्या बात क्या बात क्या बात. जोरात होऊ द्या जरा.
माझा
नाही, मी जेवण सोडलंय, बोल ना.
मधाला असते जशी गोडी, मधाला असते जशी गोडी, तशी तुमची लक्ष्मी नारायणीची जोडी.
आवाज नाही येते.
अरे वा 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 वा, क्या बात है,
बाप्पा समोर असतो दिवाणी वाद, करा आज तुमच्या नवीन आयुष्याची सुरुवात.
क्या बात है, क्या बात है, क्या बात.
हा, आजपासून सर्व दुःखांचा करा एकत्र
माल.
आजपासून करा सर्व दुःखांवर एकत्र मात. ठीक आहे, आम्ही आहोत बसून बोलायला.
हा,
क्या बात.
क्या बात क्या बात क्या बात क्या बात. नाही आवाज नाही,
आवाज नाही जोरात, सगळ्या ऑडियन्सला ऐकू गेला पाहिजे.
ललित दादा नाही नाही नाही
ऍटलीस्ट कॅमेरा.
हा ललित दादा, आजपासून सुरुवात होते तुझ्या नव्या लाईफची. हा, आजपासून
परत परत परत
ललित दादा, आजपासून सुरुवात होते तुझ्या नव्या लाईफची. ठीक आहे, कालपर्यंत आमची काळजी घ्यायचा, आता काळजी घ्यायची वाईफची. ठीक आहे, निघेल प्रत्येक प्रॉब्लेमवर तोडगा, कारण सोबत आहे वहिनी दुर्गा.
क्या बात है.
ललित ललित.
बाय. क्या बात है! वाला कडक. दादा कोणके?
त्याचं दुःख तुम्ही नाही समजू शकत, आम्हीच समजू शकतो. अशा प्रकारे आम्ही आज
चला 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 चला.
तर ललित भाऊ, आम्ही तुमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्यासाठी आम्हाला धन्यवाद बोला.
चलो भाई चल. धन्यवाद, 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 धन्यवाद.
आणि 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 आमच्याकडून काही छोटी मोठी काही चूक झाली असेल त्यासाठी माफ करा आमच्या बालपणीसाठी, काय लहान मोठ्या गोष्टींसाठी ना.
नाही करणार, नाही करणार.
आम्ही लग्नाला याच्याहून जास्त तमाशा घालू, याच्यासाठी तयार राहा. आणि
त्याच्या पहिले आम्ही माझं लग्न जमवतो. शांतच बसला.
बस सध्यापुरती एवढंच. बाकी आम्ही तुम्हाला व्लॉग मध्ये दाखवू आमची काही मजा मस्ती काय केली काय नाही.
तुर्तास विराम.
तुर्तास पूर्ण विराम घेतो आणि ललित भावांची रजा घेतो.
डन डन. चला चला, धन्यवाद, बाय.
टाळा. चल बाई.